निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी सुद्धा वर्दळ पाहायला मिळतीये आणि या सगळ्या संदर्भात माहिती घेण्यासाठी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, सध्याची काय घडामोड आहे?
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा, काही वेळापूर्वीच माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते उदय सामंत हे सागर बंगल्यावर दाखल झाले आहेत. देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली होती काही वेळा आधी आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की जर एकनाथ शिंदे हे कुठलंही पद घेणार नसतील किंवा सत्तेत नसतील तर आम्ही देखील त्याच्यामध्ये राहणार नाही. मात्र त्यांनी सगळ्यांनी देवेंद्र एकनाथ शिंदेची भेट घेतली. एकनाथ शिंदेची भेट घेऊन सर्वांनी एकनाथ शिंदेंना मनवलं आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत हे आता निश्चित झालं आहे. मात्र त्यानंतर लगेच लगेचच जो काही निरोप आहे तो निरोप घेऊन उदय सामंत हे देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी सागर बंगल्यावर पोहोचले आहेत. जरी एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद घेणार असल्याचं स्पष्ट झालं आहे, शपथ ते घेणार आहेत उपमुख्यमंत्री पदाची, तरीही अजून काही खाती आहेत त्या खात्यांमुळे पेच कायम आहे. अर्थ खातं असेल, अजितदादांकडे अर्थ खातं राहू नये यासाठी शिंदे आणि त्यांचे आमदार आग्रही आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हा जो पेच आहे शपथविधीच्या काही तास आधीच तो निर्माण झालेला आहे. नेमका हा पेच कसा सोडवायचा आणि नेमका शेवटच्या क्षणी काय खलबत रचतायत ही आपल्याला पाहायची आहेत. आतमध्ये आता उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये चर्चा होत आहे. दोघं नेमकं काय चर्चा करतात आणि सकारात्मक निरोप घेऊन देवेंद्र फडणवीसांचा उदय सामंत बाहेर पडतायत का किंवा त्यांच्या कुठल्या मागण्या मान्य होत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे जेव्हा उदय सामंत हे सागर बंगल्यावरून बाहेर पडतील. ऋतुजा.
जुई, खरं तर उपमुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथ शिंदे घेणार हे स्पष्ट झालेलं आहे, मात्र आता उदय सामंत हे सागर निवासस्थानी दाखल झालेले आहेत. नेमकी कोणती अट यासोबत ठेवण्यात आलेली आहे त्याची काय माहिती आहे?
ऋतुजा, सगळ्यांनाच माहित आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांचं जे त्यांची जी शिवसेना आहे ती आधी गृह खात्यासाठी आग्रही होती, मात्र गृह खातं भाजप सोडण्यास तयार नव्हतं. आजही भाजप गृह खातं सोडण्यास तयार नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा वारंवार समोर येत होती. पत्रकार परिषदेमध्ये जरी तिघांनी समोरासमोर येऊन सांगितलं की कुठला नाराजी नाट्य नाहीये, मात्र एकनाथ शिंदे हे सत्तेत राहणार की आणि जर सत्तेत असतील तर नेमकं कुठलं पद घेणार याचं सस्पेन्स कायम होता. आताच काही वेळापूर्वी जी माहिती हाती आली त्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं स्पष्ट झालं. तसं पत्र देखील राजभवनावर पोहोचलं आहे. मात्र अर्थ खातं जे अजित पवारांकडे आहे ते त्यांच्याकडे राहू नये, ते भाजपकडे राहावं यासाठी शिंदे देखील आग्रही आहेत. कारण का ज्या अर्थी शिवसेना जी एकजूट होती म्हणजे दोन हजार एकोणीसच्या एकनाथ शिंदे बाजूला व्हायच्या आधी जी शिवसेना होती त्याचा आरोप हाच होता त्यांचा की अजित पवार हे आम्हाला जे आमचा निधी आहे तो निधी देत नाहीयेत, अर्थ खात्यातून पैसे सोडत नाहीयेत, म्हणून सगळे बाजूला बाजूला झाले होते. आणि अशात आता जर पुन्हा एकदा अजित पवारांकडेच हे खातं राहिलं तर मात्र पेच आमदारांसमोर कायम राहील. जे जो निधी आहे तो निधी अजित पवार देतील की नाही याची शाश्वती आमदारांमध्ये नाहीये, त्यामुळे हे खातं अजित पवारांकडे राहू नये अशी मागणी आणि आग्रही मागणी शपथविधीच्या काही तास आधीच एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांची आहे. तोच निरोप घेऊन कदाचित उदय सामंत हे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी आले असतील. मात्र आता देवेंद्र फडणवीस नेमकी त्यांची ही मागणी मान्य करतात का, कारण का सगळे निर्णय आता
निश्चित, आणि आता पुढील काळामध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे आपल्याला पाहायचं आहे. अवघे तीन तास शपथविधीसाठी राहिलेले आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना मोठा वेग आलेला आहे. जुई आणि अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.